नोटाबंदीच्या निर्णयाबद्दल आज शरद पवार बोललेले आहेत. हा निर्णय चांगला आहे, पण त्याच्या अंमलबजावणीत गफलत झाल्यामुळे समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली असल्याचं निरीक्षण शरद पवार यांनी नोंदवलंय. पुण्यातल्या सावित्रीबाई फुले सभागृहात आज राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्यात ते बोलत होते. सुट्या पैशांची चणचण, एटीएमच्या भल्या मोठ्या रांगा अशा अनेक समस्यांचा उल्लेख करत या मोठ्या बदलाचं नियोजन चुकल्याचा शेरा शरद पवारांनी मारलाय. भारतात 92% व्यवहार रोखीनं होत असताना कॅशलेस कसं पॉसिबल होणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला. नरेंद्र मोदी यांच्याशी असलेल्या मैत्रीचं त्यांनी समर्थन करत विचारांमध्ये तफावत असली तरी देशपातळीवरती एकत्र काम करत असताना आपला आणि परका असा भेद करणं बरं नाही असं स्पष्टीकरणही त्यांनी दिलंय. आज पुण्यामध्ये बोलत असताना विविध विषयांवरती आणि खास करून नोटाबंदीवरती शरद पवारांनी काय म्हटलं आपण पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा निर्णय घेतल्याच्या नंतर पहिलं स्टेटमेंट मी स्वतः काढलं की काळ्या पैशावर आवर घालण्याच्या दृष्टीनं कुठलंही पाऊल टाकलं जात असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याला पाठिंबा आहे. आणि म्हणून मला कोणतरी विचारलं दिल्लीमध्ये, काय तुमची प्रतिक्रिया आहे? मी म्हटलं डॉक्टरने ऑपरेशन चांगलं केलं, पण ऑपरेशन केल्याच्या नंतर त्या रुग्णाची नंतरची जी सेवा करण्याची खबरदारी घ्यायची असते त्या सेवेची व्यवस्था केली नाही, त्यामुळे पेशंट दगावतो का काय याची काळजी माझ्यासारख्याला वाटते. आम्ही पार्लमेंटच्या सेंट्रल हॉल आहे, म्हणजे त्या ठिकाणी सगळे खासदार म्हणजे दुपारची सुट्टी वगैरे असली तर बसतात, तिथं चहा मिळतं, तिथं जेवण मिळतं. मी अनेकदा जाऊन बसतो तिथं आणि मी बसलो की माझ्या भोवती कोंडाळा असतो, सगळ्या अनेक पक्षाचे लोक येऊन बसतात. तर परवा असं चालल्याच्या नंतर चहा मागवला, चहा मागवला, आला चहा, पैसे द्यायचे होते, माझ्या खिशात 2000ची लाल नोट होती, ती दिली. त्यांनी सांगितलं 600 रुपये बिल झालं. म्हटलं बाकीचे? तो म्हणजे मेरे पास सुट्टे नाही आहे. म्हणजे ठेव बाबा आता तुझ्याकडे, जसं जसं मी येईन तसं तसं ॲडजस्ट करून दे, दुसरं काही पर्याय नाही. आज म्हणजे पार्लमेंटच्या ठिकाणी सुद्धा लोकांना या प्रकारची भूमिका घ्यावी लागते. 4 दिवसाच्या नंतर केंद्र सरकारने जाहीर केलं की सहकारी बँकेने पैसे घ्यायचे नाहीत. मोठी अडचण झाली. महाराष्ट्रामध्ये या 4 दिवसामध्ये 4500 कोटी रुपये सहकारी बँकेत जमा झाले. त्यावेळेला आज हे 5200 कोटी सहकारी बँकेत पडू नयेत. की राज्य बँक घ्यायला तयार, आपलं स्टेट बँक घ्यायला तयार नाही, रिझर्व्ह बँक घ्यायला तयार नाही. पैसे ठेवायचे कुठं? आम्हाला काळजी की पैसे ठेवायचे कुठं, त्याच्यावर राखण कुठं ठेवायची, आणि ते पैसे जितके दिवस पडून राहतील त्याचं व्याज कोणी भरायचं?
माझं गाव मूळ काटेवाडी, त्याला म्हणतात कन्हेरी. त्या कन्हेरीमध्ये एक मारुतीचं मोठं मंदिर आहे, फार प्रसिद्ध मंदिर आहे. आणि आम्ही शाळेत असताना तिथे जायचो. एक दिवशी गेलो त्या कन्हेरीच्या मारुतीला आणि गेल्याच्या नंतर मोठ्याच्या मोठी ती मारुतीची मूर्ती, सहजच त्या मारुतीची बेंबी दिसली. त्या मारुतीच्या बेंबीत बोट घातलं, बोट घातलं, आत होता विंचू. तो विंचू एकदम डसला होता, पटकन बोट बाहेर काढलं. दुसरा म्हणला, काय रे, का बोट बाहेर काढलं? नाही म्हणजे फार गार आहे, गार आहे म्हणलं त्यांनी घातलं, त्यांनी बाहेर काढलं. तिसरा म्हणलं, काय झालं, फार गार म्हणजे बर्फ असल्यासारखं. त्यांनी तिसरं घातलं, तोही पटकन वर बाहेर काढलं. नोटाबंदीच्या संबंधी असंच काय होतं का काय माहीत नाही. सुरुवातीला लोक अतिशय उत्तम, अतिशय उत्तम, अतिशय उत्तम, आणि आता जेव्हा महिन्याचं बिल द्यायची वेळ आली तेव्हा जरा कुरकुर करायला आता सुरुवात झाली आणि खरं बोलायला सुरुवात झाली.